स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका मुरांबामधील अक्षयची भूमिका साकारणारा अभिनेता शशांक केतकर नेहमीच चर्चेत असतो. अभिनयाबरोबरच तो सोशल मीडियावरही तितकाच सक्रिय असून आपल्या खासगी आयुष्यातील अनेक अपडेट्स चाहत्यांबरोबर शेअर करताना दिसतो. अलीकडेच भाऊबीजेच्या दिवशी शशांकने आपल्या चाहत्यांना एक खास सरप्राईज दिलाय. त्याने आपल्या लेकीचा चेहरा पहिल्यांदाच सर्वांना दाखवलाय. शशांक जानेवारी महिन्यात पुन्हा एकदा बाबा झाला. त्याची लेक राधा आता 9 महिन्यांची झाली असून तिचे काही गोंडस फोटो शशांकने इंस्टाग्रामवर शेअर केलेत. त्याने आपला मोठा मुलगा ऋग्वेद आणि छोटी लेक राधा यांचे एकत्र फोटो पोस्ट करत आनंदाचे झाड दारी झुलते डहाळी असं कॅप्शनमध्ये लिहिलंय. या पोस्ट नंतर चाहत्यांनी त्याच्यावर शुभेच्छांचा आणि प्रेमाचा वर्षाव केलाय. अनेक marathi कलाकारांनी देखील कमेंट्सचा वर्षाव केलाय. अभिनेत्री तितिक्षा तावडे, अभिजित खांडकेकर आणि आशुतोष गोखले यांनी रेड हार्ट इमोजी पोस्ट करत शुभेच्छा दिल्या. तर शिवानी मुंढेकरने देखील किती गोड आहे असं म्हणत कमेंट केली आहे. शशांक केतकरच्या या पोस्टला चाहत्यांनीही प्रचंड प्रतिसाद दिला असून काहींनी तर राधा अगदी शशांकसारखी दिसते असं म्हटलंय. खरंच शशांकच्या कुटुंबाचे हे गोंडस फोटो पाहून सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य उमटलंय. तर तुम्हाला काय वाटतं, राधा बाबासारखी दिसते की आईसारखी, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.